कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयवंत रामदास साळुंके, श्री विशाल रामदास साळुंके. कर्जत तालुक्यात काल झालेल्या अवकाळी मुसळधार पावसानं नागरिकांची चांगलीच तारंबळ उडवली होती. तर अर्धा तास पडलेल्या या मुसळधार पावसानं रेल्वे सेवेवर देखील परिणाम घडवून आणला. तालुक्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत असताना थंड हवेचं पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान येथे गारपिटीसह धोधो पाऊस कोसळला. कर्जत आणि मुंबई या दोन्ही दिशेनं धावणाऱ्या ट्रेन काही काळ स्थानकात थांबून राहिल्या. तर नेरळ येथून 5 वाजून 20 मिनिटांची कर्जतला जाणारी ट्रेन नेरळ स्थानकातूनच मुंबईच्या दिशेनं वळवण्यात आली होती. गेले 3 दिवस झाले कर्जत तालुक्यात हवामानात बदल जाणवू लागला होता. एकीकडे अंगाला उन्हाचे चटके भासत असताना दुसरीकडे मात्र ढगाळ वातावरण होतं. गेले 3 दिवस झाले हा बदल वातावरणात दिसत असल्यानं मुसळधार पाऊस कोसळणार असं हवामान विभागाकडून भाकीत करण्यात आलं होतं. अखेर शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी अचानक सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्याला सुरुवात झाली आणि काही क्षणातच मुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झाली. या अवकाळी पावसानं मात्र सर्वसामान्यांची त्रेधा तिरपीट उडाली. केवळ अर्धा तास पडलेल्या या मुसळधार पावसानं सर्वांना झोडपून काढलं. थंड हवेचं ठिकाण असणाऱ्या माथेरान येथे अक्षरशः गारांचा पाऊस पडला. तर तालुक्यात कर्जत शहरात मुसळधार पाऊस होता. या मुसळधार पावसाचा थेट मध्य रेल्वे सेवेवर परिणाम झाला. कर्जत रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणात पेंटाग्राफमध्ये आवाज झाल्यानं तांत्रिक बिघाड झाल्यानं काही काळ येथील रेल्वे सेवा थांबून होती. यावेळी मुंबईकडून कर्जत दिशेनं निघालेली ट्रेन नेरळ रेल्वे स्थानकातून वळवण्यात आली. 15 मिनिटांनंतर रेल्वे सेवा पुन्हा सुरळीत सुरू झाली. यावेळी वंदे भारत ट्रेन तसंच लांब पल्ल्याच्या ट्रेन आणि लोकल ट्रेन रेल्वे रुळावरून सुरळीत धावू लागल्या होत्या. दरम्यान कर्जत तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसानं आंबा पिकाचंही मोठं नुकसान करत जनजीवन विस्कळीत झालं होतं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.